या सर. या.
कुठे दीपक भाऊ?
खाली बसा. मध्ये जागा फेस मोकळा सोडा.
दोन हजार अकरा पासून क्लास पाहिजे. आणि त्याच्यामध्ये अं, स्थानिक यंत्रणा दोषी, जी भरती प्रक्रिया ऑर्गनाईज करते ती दोषी. कारण तुम्ही बोलवतात अं, पाच वाजता, पण तुम्ही ग्राउंड घेतात दोन वाजता.
माधवरावला बोलवा.
त्याच्या पोटामध्ये अन्नाचा कणही नसतो आणि त्याला म्हणजे अं, जे आता डोपिंग बिपिंग चाचण्या झाल्यामुळे त्याला काही पिऊ देत नाहीत, खाऊ देत नाही.
माधवराव बाल.
म्हणजे एक प्रकारे मनुष्यवधच आहे.
हो ना. तेव्हा हे जे आता चष्मा घालून जे हिरोगिरी करणारे जी तिथली यंत्रणा आहे तिच्यावर ठोस भूमिका घ्यावी लागते. मूळ कारण ती इथे काय आपल्याला राजकारण करायचं नाही, पण अं, याचं पण आणखी पुन्हा दहा बारा जातील ना. आम्ही मागल्या वर्षी पण मुंबईमध्ये तीन पोरं म- मरण पावले. अं, वनरक्षकमध्ये जवळपास चार पोरं गेलेले.
ते पहाटे पाच पासून तुम्ही आणि बाराला तो पोरांचा नंबर येतो. एकाच वेळी पाच पाच हजार पोर आहेत एका ट्रॅकवर.
आणि कुठलीच व्यवस्था नाही पुन्हा तुमच्या.
काही व्यवस्था नाही. आणि आज एस पीनं पत्र काढलं बरं का सर, की ते पेंडॉल टाकला, पाण्याची नाक्याची व्यवस्था केली.
मी महाराष्ट्रात पहिल्यांदा म्हणजे पोलीस भरतीच्या पोरांची व्यवस्था आम्हाला करावं लागली. तर मग मी आमदार लोकांना कॉल केले यावर्षी, किंवा तुम्ही थोडी व्यवस्था करा, प्रशासन करत नाही. म्हणजे मागल्या वर्षी जिल्ह्यामध्ये कार्यालय डिपार्टमेंटचं बढियापैकी बांधलेलं, त्याला चाळीस हजार रुपये सुपारी आहे, पण तुम्हाला पोलीस भरतीच्या पोराला देता आलं नाही ते. आणि पोरं कुठं झोपले उड्डाण पुलाखाली. इथं तर एखादं मुंबईकडे पाहिलं तर आपल्याला ते हाल पाहावं वाटत नाही.
खाली बसा सगळे, सगळे खाली बसा.
बस सर या ना पुढं.
गोविंद भाऊ या.
सर पुढे. सर या पुढं.
सर या पुढे.
काय होतं दीपक भाऊ, आता याला काय होतंय, याला
बसा.
पाठीमागे सारखा जरा काका, भैया पाठीमागे सारखा थोडा.
काही शासकीय म्हणजे आपण गव्हर्नमेंट.
ए माईक कुठं
खाली
क्लास घेणारा नाही पुढे येऊ शकत.
बोला आम्हाला
आता आमच्यासारखं करून की आपल्याकडे पूर्ण क्लिअर व्यवहार आहे.
नाही, आम्ही करतो.
पॉलिटिकल ॲक्टिव्हिस्ट म्हणून तुम्हाला पर- प्रमुख भूमिका घेता येईल, कारण इतकं काम, कारण एका तरुणाचा जीव जातो आणि नंतर तुम्हाला नाश्ता पाण्याची ज- जार लावण्याची व्यवस्था नंतर सुचते.
ते डायरेक्ट आणि त्यांना जी त्या ठिकाणी मिळालेली जी हीन वागणूक आहे,
एवढा कॉमन सेन्स जर जिल्ह्याच्या एस पीला नसेल, हे अतिशय गंभीर बाब म्हणून तुम्हाला मानता येईल. एवढा कॉमन सेन्स तुमच्याकडे नाही आहे का? आप-
हा पुन्हा मेन काय आहे की तुम्हाला म्हणजे तिच्या दु त्या वेदनेची आणि त्याला जी मिळणारी वागणूक आहे तिथली, ते आपण विचारही करू शकत नसतो.
कसली थर्ड क्लास वागणूक दिली. सोबत कुणीच नाही. कफनला कापड सुद्धा विकत घ्यायला लावलं.
एक हजार रुपये मागितले म्हणजे मी घेतला ना ते व्हिडिओ घेतला ना तो.
हो ना.
हा, तुम्हाला सांगितलं की.
हम्म.
आणि त्यांचा विशेष एक साधा कर्मचारी त्यांनी पाठवला नाही सोबत किंवा एवढ्या
सर, इथं ॲम्ब्युलन्स आल्यावर त्यांना दहा हजाराची मागणी केली, पैसे नव्हते
त्याची गाडी फोडून टाकायची होती ना त्याची, त्याला काय.
आपत्यांच्या.
रस्त्यातच पैसे घेतले म्हणून पाच हजार.
हा
गाडी थांबवते बी सर, गाडी
पुरा तिथं गावात गेल्यावर पैसे द्यायचे नाहीत म्हणले म्हणून.
त्याचा गा गाडीचा नंबर बिंबर आहे का तुमच्याकडे?
थांबवली आणि रस्त्यात.
हा ते नंबर गिंबर द्या ना तसं.
गाडीचा नंबर आहे का?
त्याचा उद्या हे करा, येतील राव. ते बीडमध्ये त्याचं बंद करून टाका दुकान.
हम्म.
त्याला जर माणुसकीच नसेल थोडी बी.
इथं जर तो समजा माणूस मेल्यावर जर पैसे मागत असेल,
हो ना.
हे चिप लावणं हे ते काय प्रकार आहे? चिप लावून हा?
एकदा तुम्ही नऊ हजार पोरं पळवले, काय त्याच्यात भरती घेणार तुम्ही? दोन हजार चोवीस मध्ये जी भरती घेतली दीपक भाऊ, अहो वरतून पाऊस चालून त्याच्यात पोरं पळली, जोरात पाऊस चालू वरतून, आणि काऊन घ्यायची तर मग पुढे इलेक्शन आलं होतं.
हम्म. राजकीय अजेंड्यासाठी. घ्या मुंडे साहेब, सरांचं घ्या.
नाही, हे गरजेचा मुद्दा आहे.
चालू तुमचं.
तर सकाळी मॉर्निंगचा टायमिंग पाच असतो ना रिपोर्टिंग टाईम हजर व्हायला, तर विद्यार्थ्याला तिथं साडेतीन किंवा दोन वाजताच उठून जावं लागतं, दूर दूर अंतर असेल तर.
हो ना,
आणि ह्याच्यामुळं काय होतं, दिवसभर पोटात अन्न नसतं ना पाणी नसतं ना काहीच नसतं.
हे ते जनावरासारखी वागणूक देतात, काय
मग त्याचा पगार बी लय मोठा नाही, पुढे चालून घरच बदलणार आहे पूर्ण.
नाही. हा, बरोबर.
त्याचा जर विचार केला आपण, म्हणजे या देशात स्वप्नासाठी मरावं लागत असेल तर मग आपल्या घटनेमध्ये भाग क्रमांक चार आहे की राज्यातल्या युवकांची बेरोजगारी राज्य शासनानं कमी केली पाहिजे,
हम्म.
खरं आहे.
हे तुमचं कर्तव्य आहे.
लोककल्याणकारी.
ते करतोय.
मग ते कर्तव्य कुठे गेलं? युवकांच्या हाताला काम दिलं पाहिजे, त्याच्या राहणीमानाचा दर्जा उंचावला पाहिजे.
हो हो.
अख्खं तुमचं राजकारण फक्त पैशावर आणि धर्मावर चालू आहे.
हम्म.
हम्म.
सध्याचं आपण जर सध्याचं राजकारण पाहिलं,
धर्मावर, जाती जातीमध्ये.
बस दुसरं काय त्याच्यात?